नमस्कार, मी ईश्वर माकोडे, राहणार येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. आणि आमच्याकडे चार एकर ऑर्गॅनिक भाजीपाल्याची बाग आहे. त्या शेतामध्ये आम्ही ऑर्गॅनिक भाजीपाला पिकवतो. सोबतच आम्ही गौरीवर जाळायसाठी एक धूप पावडर बनवलेला आहे, ते धूप पावडर आहे आणि देशी गाईच्या शेणापासून बनवलेली धूपकांडी आहे, काऊकंडी. सोबत गाईचं शेण, गाईचं तूप, राड, कापूर, लोबान, गुलगुल, चंदन, वड, उमड, आगाडा, रुई, खैर, समिताकडी, समिता पावडरपासून आपण धूप अगरबत्ती बनवली आहे. सोबतच आमच्याकडे सेंदा नमकसुद्धा आहे, जे पाकिस्तानामधून त्याचे दगड येतात आणि ते आरोग्यासाठी हे सेंदा नमक खूप चांगलं असतं. हा हिरडा आहे, त्याला आयुर्वेदामध्ये आई म्हटलेलं आहे. आई जशी बाळाची काळजी घेते तशी हिरडा आपल्या शरीराची काळजी घेते आणि पोट चांगलं साफ राहते. आणि ज्याचं पोट साफ त्याला जगातला कोणताच आजार होत नाही, म्हणून याला आईची उपमा दिलेली आहे. आणि नागपुरात हा खास करून खोकल्यासाठी फेमस आहे. नागपूरचे लोक म्हणतात कसाही खोकला असला तर हिरड्या जर आपण चघळला तर खोकला बसतो. आणि नागपूरच्या लोकांसाठी मी एक मेसेज देईल की खर्रा खाणाऱ्यांचा खर्रा सुटेल नागपूरचा. सोबतच साबण, शॅम्पू, डिवो स्प्रे न वापरता मी स्क्रब तयार केलेला आहे, त्याला उट उबटनसुद्धा म्हणतात. पण हे जर आपण रोज वापरलं तर मला वाटतं दिवाळीचे पाच दिवस अभ्यंग स्नान न करता आपण रोज अभ्यंग स्नान करू शकतो. सोबतच आमचा हा तीन पिढ्यांचा मसाल्याचा व्यवसाय आहे. हा सब्जी मसाला आहे. सोबतच आमच्याकडे पालकाचं देशी बियाणं आहे, हे गोडभाजीचं बियाणं आहे आणि हे चवळीचं बियाणं आहे. आणि हे जसं स्क्रब सांगितलं मी आंघोळीसाठी, तसा दोडक्यापासून बनवलेला ब्रश आहे. प्लॅस्टिकचा ब्रश वापरल्यापेक्षा हा ब्रश तुम्ही वापरा आणि हा चार ते पाच महिने खराब होत नाही. आणि ह्या नॅचरल असल्यामुळं आपल्या स्किन जी आहे ही चांगली साफ होईल आणि रोमछिद्र जे आहे ते मोकळे होतील. अशा प्रकारे माझ्या स्वतःला ज्या ज्या गोष्टीची गरज वाटली त्याच्यातून मग मी ते सर्व सर्व वस्तू बनवत गेलो आणि मी स्वतः वापरत गेलो आणि नंतर लोकांसाठी सुद्धा ते वापरायला आणलेलं आहे.
खूप छान.
धन्यवाद.
तुमचा नंबर जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर अठ्ठावीस एकवीस एकवीस, nine nine seven zero two eight two one two one.
इंग्लिशमध्ये सांगा. Thank you.